नमूला आज कॉलेजला सुट्टी असल्यामुळं आम्ही फिरायला जायचा प्लॅन केला. ही काय आवरत नव्हती, कसं बसं आवरली आणि आम्ही निघालो. पुढं रुईपाट्यावर गेल्यावर आम्ही गाडीतील हवा चेक केली आणि मगच निघालो. हातकणंगलेमध्ये पोचल्यावर आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक सुंदर स्मारक दिसलं. समाज मंदिर पण एकदम सुंदर होतं, स्वच्छ होतं, बघून भारी वाटलं. नरद्याजवळ गेल्यावर नमू म्हणाली मला तहान लागल्या, त्यामुळे आम्ही गाडी थांबवली आणि पाणी पिण्यासाठी थांबलो. आम्ही फिरायला गेल्यावर पाण्याची बॉटल सोबतच घेऊन निघते, म्हणजे पैसे पण वाचतात आणि ताण पण भागते हो. थोड्या वेळानं आम्ही ज्योतिबाच्या डोंगरावर पोचलो. यात्रा कर भरला आणि आम्ही पुढे गेलो. पुढे गेल्यावर मंदिराजवळ भरपूर गर्दी झालेली होती. लोकांची भरपूर गर्दी होती. प्रवेशद्वाराजवळ लोक नंबराने थांबलेली. चिंगराचिंगरी होत्या का काय असं वाटायला. कसं बसं आम्ही मंदिराजवळ पोचलो. मंदिराजवळ भरपूर गर्दी होती. लोक लांब लांब आलते दर्शन घ्यायला. गर्दी असल्यामुळं आम्ही मुखदर्शन घेतलो आणि निघालो. ज्योतिबाच्या डोंगरावरून आम्ही डायरेक्ट पन्हाळ्याकडे निघालो. पन्हाळ्यावर पोचल्यावर नमू म्हटली की मला इथं फोटोशूट करायचं आहे. मग ठीक आहे म्हटलं, तू जा, आपण फोटोशूट करूया. फोटोशूट झाल्यावर आम्ही बाजीप्रभू देशपांडेंच्या पुतळ्याजवळून तीन दरवाजाकडे निघालो. तीन दरवाजाजवळ गेल्यावर तिथं बघितलं तर तिथं पण भरपूर गर्दी होती. तिथे एक दादा पर्यटकांना गडाची माहिती समजावून सांगत होते. मग आम्ही पण त्यांच्यासोबतच गेलो. गडाची पूर्ण माहिती दादा एक नंबर सांगायला दिली. आम्ही पण तिथं थांबून संपूर्ण माहिती ऐकली. महाराजांचा इतिहास ऐकून अंगावर काटा आला. भूक लागल्यामुळं नमू म्हणाले आपण भेल खाऊया. मग आम्ही दोघं पण भेल खायला गेलो. भेल एक नंबर होती. तबक उद्यानजवळ आम्ही जाऊन भेल घेतली. तिथनं पुढं आम्ही सज्जाकोटीजवळ गेलो. सज्जाकोटीचा वरचा मजला सध्या तर बंद आहे.
तिथून पुढे आम्ही फोटोशूटसाठी गेले. पाच सहा फोटो मारले. वेळ भरपूर झालता, त्यामुळं आम्ही परतीच्या प्रवासाला लागलो. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.